रणजित निंबाळकरांकडे पर्याय नसल्याने ते माझ्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत आहेत: जयश्री आगवणे. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणाला राजकीय वळण लागल्याने आता नवनवीन आरोप प्रत्यारोप समोर येत आहेत. दरम्यान जयश्री आगवणे या दिगंबर आगवणे यांच्या पत्नीच नसल्याचा दावा फलटणमधील माजी नगरसेवक अनुप शहा यांनी केला होता. दरम्यान आता त्यांच्या या आरोपांना जयश्री आगवणे यांनी उत्तर दिले आहे. 15 वर्षांपूर्वी दिगंबर आगवणे यांच्याबरोबर रीतसर लग्न करून मी नांदत आहे. रणजितसिंह निंबाळकर यांच्यावर झालेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी त्यांच्याकडे आता पर्याय नसल्याने रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी एका स्त्रीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यास सुरुवात केली आहे, असा आरोप आता जयश्री आगवणे यांनी केला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये जर दम असेल तर त्यांनी समोर येऊन आरोप करावेत. आपल्या चेल्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काय लढता, असा सवाल करत ज्यावेळी तुमची पत्नी निवडणुकीला उभी होती, ज्यावेळेस तुम्ही लोकसभेची निवडणूक लढलात, त्यावेळेस तुम्हाला दिगंबर आगवणे चालले, जयश्री आगवणे चालल्या, मात्र आज तुमच्या कटकारस्थानांना समोर आणताच तुम्ही आमच्यावर शिंतोडे उडवता काय, असा सवाल आता जयश्री आगवणे यांनी केला आहे.
तारीख होती आपली, आपलं बेल ॲप्लिकेशन आपण दाखल केलेलं आहे, त्याच्यावरती आर्ग्युमेंट चालू आहे.
इकडे बघा, इकडे इकडे बघून बोला. आज दिगंबर आगवणे यांना कोर्टात आणलेलं होतं.
हो.
तुमचं दिगंबर आगवणे यांच्याशी बोलणं झालं आणि आता तुम्ही जे 2-4 दिवस हे जे मुद्दे मांडलेले आहेत मीडियाच्या समोर, याच्याबाबत त्यांच्याशी आता काय बोलणं झालं तुमचं एकंदरीत?
पोलिसांनी एकतर जवळ जाऊनही दिलेलं नाही, बंदोबस्त कडक होता. अगोदर सुरुवातीला आल्यानंतर, आम्ही आल्यानंतर कोणीही नव्हतं, पण नंतर पोलीस प्रशासनाची सगळी लोकं तिथं बंदोबस्ताला आलेली, त्याच्यामुळं त्यांच्याशी काही बोलून वगैरे दिलेलं नाही आम्हाला. मग आत्ता माझं फक्त एकच सांगणं आहे, आणि आज आपली म्हणजे माझ्या मुलीने औषध घेतल्यानंतर आज माझ्यावरती अन्याय झाला आहे म्हणून मी माध्यमांसमोर आले, कारण आमचं कुटुंब आज 3 वर्ष झालं ह्या संघर्षातून जातो आहे, ह्या न्यायासाठी हक्कासाठी लढतं आहे, म्हणून आम्ही आजकाल माध्यमांच्या समोर आलो. का तर एवढे दिवस आमचं एवढा प्रशासनावरती दबाव, पत्रकारांवरती दबाव की कोणीही हे उचलून धरलं नाही की ज्यावेळेस ज्या मुलीची आत्महत्या झाली तेव्हा कुठं आमचं हे प्रकरण वरती आलं आणि आम्ही माध्यमांच्या समोर आलो. माझ्या मुलींनी औषध घेतल्यानंतर त्यावेळेस जर प्रशासनाने दखल घेतली असती तर आज ही डॉक्टर संपदाताईंवरती वेळ आली असती का? मी कागदोपत्री पुरावा घेऊन येते समोर, कागद दाखवते माध्यमांना.
बरोबर ना? मी सगळ्यांना म्हणजे मी फक्त एकाच व्यक्तीवरती आरोप करते की रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आज 3 वर्ष झालं माझ्या मिस्टरांचे त्यांचे घनिष्ठ संबंध होते. 2014ला मी विधानसभा, माझ्या मिस्टरांनी विधानसभा लढवली, त्यावेळेस त्यांच्या प्रचारात मी चालली. 2017ला त्यांच्या मिसेस जिल्हा परिषदेला उभा होत्या माझ्याबरोबर, आम्ही पंचायत समितीला उभे, त्यावेळेस आम्ही दोघींनी एकत्र प्रचार केला, बरोबर. आत्ता 2019ला ते ज्यावेळेस लोकसभेला उभा होते त्यावेळेस त्यांचा प्रचाराला मी चालली. 2000 विधानसभा झाली त्यावेळेस मी चालली. आणि आत्ता जेव्हा कुठं असे कागदोपत्री पुरावा नाही त्यांच्याकडे, असा कागद नाही. हे निंबाळकरांचं नाव आहे इथं, लेटर हेड आहे त्यांचं, हे स्वतः त्यांनी जे बँकेला निडीला दिलेलं, मी हे दाखवतेच माध्यमांना, आज जनतेसमोर हे दाखवते. त्यांनी त्याच्यावरती बोलावं, त्यांच्याकडे बोलाय काय नाही म्हणून ते ज्यावेळेस समोरच्याकडे बोलाय काय नसतं तेव्हा ते एका बाईच्या कमराखालीच येतात. आज साऱ्या तालुक्याला माहिती आहे, मी 15 वर्ष झाले संसार करते दिगंबर आगवणेंबरोबर. रीतसर लग्न करून आले, अशी नाही आले, अशी ठेवलेली नाही, रीतसर लग्न करून आले. आणि सगळ्या तालुक्याला माहिती आहे, जगाला माहिती आहे सी सेकंड मॅरेज आहे माझं. त्यावेळेस त्यांना चाललं काय झालं आता 2022 पासूनच की आत्ता त्यांना 8 दिवस हे समोर आणलं की लगेच त्यांना वाईट झाली का जयश्री आगवणे? आ एवढे दिवस नाही बहीण बहीण मानत होते की तुम्ही बोला ना स्वतः, तुमचे चमचे कशाला समोर लावताय? कुणाला पण कुत्र्यांना बाईट द्यायला लावताय का?
मला एक ताई सांगा, सुनीता
पुरावे घेऊन.
4 वर्षां
आगवणे म्हणून आता ज्या काही आता त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स त्यांनी घेतली, त्यांच्यावर तुमच्यावर गंभीर आरोप आहेत, त्याच्यामध्ये तुमच्यावर खुनाचा पण आरोप ती करतायत, सासऱ्यांचा तुम्ही खून केला असं म्हणतात, यावर काय सांगाल?
आज किती 2010 सालापासून मी 2009 सालापासून मी 15 वर्ष झालं मी इकडं आहे. आमचं रीतसर म्हणजे रीतसर लग्न करून आलेले आहे. ते एवढे दिवस गप्प, 15 वर्ष गप्प राहिले, त्यावेळेसच यायचं ना समोर की आमचा खून झाला, हे झालं. तुम्ही तुमची म्हणजे ते कशानेही मरत्यान, त्यांच्या घरातला व्यक्ती कशानेही मरण आणि ते माझ्यावरती आरोप करणार का? एवढे दिवस झोपले होते का सगळे? बरोबर ना? एवढे दिवस का रणजितसिंह निंबाळकर का गप्प बसले? ते त्यांचे आज कुत्रे बोलत होते ते का गप्प बसले का? तर दिगंबर आगवणे त्यांना एवढे दिवस चालत होता, जयश्री आगवणे त्यांना चालत होती प्रचारासाठी. आज दिगंबर आगवणेंनी गट चालवला अक्का, आणि असं काय झालं की तुम्हाला सगळे लगेच वाईट वाटायला लागलं, म्हणजे त्यांना चारित्र्यहीन पूर्ण करून टाकायचं. मी फक्त संपदाताई डॉक्टरला न्याय देण्यासाठी इथं लढते, कारण की ती वेळ मी भोगते आणखीन. आज 3 वर्ष झालं माझ्या घराची वाताहत झाले. आज माझ्या सासरे माझं घर सासऱ्यांच्या नावावरती आहे, जे की कुठल्याही बँकेला तारण नाही. ते आम्ही तिथं राहत होतो, पण ह्यांना सगळं माझ्या विरोधात गेला, अख्खं कुटुंब संपवायचं म्हणून ह्यांनी अख्खं घर तिथून हाकललं आणि त्यांनी पूर्ण ताबा घेतला. हे सासरे माझे एवढे मरणाच्या दारात होते. मी त्यांना त्यांचंच रेकॉर्डिंग ऐकवलं ना, त्यांनाच मी गयावया करते ना की दादा हे थांबवा. मग ते ह्याच्यात इन्व्हॉल्व नाही तर ते का म्हणतात मग मिटवायचं आहे वहिनी, तुम्ही ह्याच्याकडे जावा, व्हिडिओ द्या. आणि ते रामराजे निंबाळकर त्यांचा आणि माझा कधीही संबंध नाही आला. ज्यावेळेस माझ्या मुलींचा जीव वाचवला, आज कुठंतरी न्याय असतो, बरोबर ना? त्यांनी मुलींचा जीव वाचवला. माझ्या परस्पर मी दवाखान्यात जाऊ भेटू शकत नव्हती, त्यावेळेस ते तिथं उभं राहिले देवासारखे. त्यांनी फी भरली, त्यांनी काही बघितली नाही, फक्त माणुसकी दाखवली. त्याच्यानंतर त्यांनी माझी CDR आणि माझी एक प्रशासनाला विनंती आहे, प्रत्येक मोबाईलचे CDR त्यांच्याही काढायचे, त्यांच्या PNची काढायची, त्यांच्या अभिजित निंबाळकर त्यांच्या भावाची काढायची, त्यांची स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकरांची काढायची, माझीही काढायची. आमचे कोणाचे संपर्क कसे गेले मी सुषमा अंधारे ताईंच्या समोर, कोणाबरोबर कसे माझे संबंध आहेत, मला CDR पाहिजेत सगळ्यांचे की आम्ही कोणाबरोबर, एकही फोन कॉल कोणाचा नाही आणि आम्ही आमच्या हक्काची लढाई आम्ही आमच्या ह्याच्यावरती लढत आहे.
ताई, ज्यावेळेस तुमच्यावरती इथं अन्याय होत आहे असं तुम्ही सांगितलं, त्यावेळेस कुठलाच राजकीय पक्ष तुमच्याबरोबर